सगळ्यांना जय शिवराय. तर बघा ती तिकडे हळद आहे, इथं सोयाबीन आहे. तर सर्व ताईदादांची इच्छा होती की दादा लॉंग व्हिडिओ टाक, तर आज मुद्दा मी वेळात वेळ काढून लॉंग व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला आहे आणि आता लॉंग व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर हे बघा ती दीड एकर हळद आहे, हे आंबे आहेत, इकडे सोयाबीन आहे संपूर्ण, त्या ऊसापाशी मूग आहे, त्याचे पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकले. तर त्या बघा इकडे सोयाबीनच आहे संपूर्ण हे. आता मी जातो पुढं पुढं व्हिडिओ काढत काढत. ती एक महिना झाला आहे सोयाबीन पेरून सनी. याच्या अगोदर एक व्हिडिओ काढला मी, तो काय अजून अपलोड केला नाही, त्याच्यात काय बोलू नाही, पण आता ह्या व्हिडिओमध्ये बोलतोय. तर हे बघा सोयाबीन, इथं कडीला तूर लावली वळणाच्या. हा का वातावरण पण छान आहे. दोन दिवस तर पाऊस उघडत नाही, आज थोडा पाऊस उघडला आहे, त्याच्यामुळं मला आता आहे मला पण थोडासा वेळ तर एक व्हिडिओ काढावात. तर आलोय बघा मी आता इकडे व्हिडिओ काढायला. हे बघा आता चाललोय मी समोर समोर. संपूर्ण व्हिडिओ बघा नंतर सगळ्यांनी, आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सब करून ठेवा, तुम्हाला दररोजची दररोज व्हिडिओ बघायला मिळतील शेतातले. हे बघा दीड एकर सोयाबीन आहे संपूर्ण, संपूर्ण सहा एकर सोयाबीन आहे, दीड एकर हळद आहे, ते खाली हळद आहे दीड एकर. हे बघा संपूर्ण चिखल झाला इथं खाली, कारण दोन दिवस खूपच पाऊस होता. तर मला आज फवारायचं होतं पण पाय फसायलेत म्हणून आज काय मी फवारणार नाही. तर ज्या दिवशी फवारायचे त्या दिवशी पण तुम्हाला मी सांगेल की त्या औषधाने इतका भारी रिझल्ट येतो ना, ते औषध आणले आम्ही. हे जे असतं ना याच्यावरती हे पानं खिडकी, त्या औषधानं दोन ते तीन दिवसा रिझल्ट येतो बघा. तर उद्या किंवा परवा दिवशी मी ते व्हिडिओ काढणारच आहे आणि ते औषध पण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. त्यानंतर सर्वांनी तो पण व्हिडिओ बघा आणि हा पण शेवटपर्यंत बघा. जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला सब करा.
तुम्हाला दररोजची दररोज व्हिडिओ बघायला मिळतील. ते बघा ऊस संपूर्ण. ही सोयाबीन आहे. हा बघा, इकडे वरती पण सोयाबीन आहे. इकडे पण आंबे झाड आहेत. ह्या आंब्याला वर्षातून दोनदा आंबे येतात. हा बघा, इकडे पण आंबे आहेत. ह्या आंब्याला आंबे लागलेत आता. पहिल्या व्हिडिओमध्ये आहे बघा त्याला आंबे लागलेली. मी घेतलाय थोडासा व्हिडिओ त्याचा बी. आता चाललो मी समोर समोर. बघा, कष्ट केले ना देव काय ना काहीतरी देतोच. सगळ्यांना बाय. आता खूप खूप धन्यवाद सर्वांचे आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. Bye bye.